नमस्कार मित्रांनो, आज आपण ललगुणच्या सोन्याची मुलाखत घ्यायला जाणार आहे आणि बुधामध्ये निंबाळकर सरांची मुलाखत घ्यायची आहे. आज दोन मुलाखती घ्यायच्या आहेत, तर ह्या दोन्ही मुलाखतींना काय प्रश्न विचारले पाहिजेत ते कमेंट करून सांगा. आपण ते प्रश्न विचारू. दोन्ही पण खूप महत्त्वाच्या मुलाखती आहेत. ललगुणचा सोन्या बंदीत 2014 साली कोरेगावला गुलालात होता, फायनलला होता. पुन्हा 22ला गुलालात आहे, 23ला गुलालात आहे, 24ला सलग 3 वर्ष गुलालात बैल आहे. माणदेशी बैल आहे तो, स्थानिक जातीतला बैल आला आणि त्या बैलाची एक मुलाखत घ्यायची आहे आणि आता निंबाळकर सरांची घ्यायची आहे. बरेच जण बोलले की निंबाळकर सरांची मुलाखत घ्या, त्यांची घेऊया. कधी त्यांची मुलाखत आपल्या चॅनलवर आली नाही, कधी योग आला नाही, पण आता घ्यायची आहे. काय प्रश्न विचारले पाहिजेत दोन्ही मुलाखतींना कमेंट करून सांगा.